नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर इथं बघा मैत्रिणींनो, आज मी ना कालच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे काल मी चारही साड्यांना फॉल जोडून घेतलेलं मशीनवरती, तर हात शिलाई फक्त राहिलेली होती आणि ही एक साडी राहिलेली होती कारण माझ्याकडे या कलरचा फॉल नव्हता. तर म्हटलं चला हात शिलाई करायला घ्यायच्या अगोदर ह्या साडीला पण फॉल लावून घेऊया, म्हणजे सगळ्या साड्या ज्या आहेत ते एकदमच वरून हातशिलाई करून घेता येईल, म्हणून पहिल्यांदा आज हेच काम केलं. तर मी आज फक्त या साड्यांना हातशिलाई वगैरेच करून घेणार आहे, बाकी दुसरं काही करणार नाही, कारण मला दुसरंसुद्धा घरातलं काम आहे. तर आता सणासुदीचे दिवस पण जवळ आलेले आहेत, त्यामुळं ही बाकीची घरातली कामंसुद्धा आवरावी लागतात. त्यामुळे मग मी फक्त आज ह्या साड्या ज्या आहेत ना त्यांना हातशिलाई करून घेणार आहे, बाकी दुसरं नाही काही करणार. तर आमच्या इथं म्हणजे पिको फॉलला जो रेट आहे ना तो 60 रुपये आहे. तर आणि हातशिलाई जर करायची असेल म्हणजे खालती आणि वरून पण, आता बघा नवीन ट्रेंडिंग साड्या आहेत बघा, तर त्यांना मशीनची टीप चालतच नाही, सुया खटाखट मोडतात. तर अशा वेळी त्या साड्यांना हात म्हणजे खालच्या साईडनं पण आणि वरच्या साईडनं पण हातशिलाईच करावी लागते. तर त्या साड्यांना खालून वरून हातशिलाई असेल तर 80 रुपये रेट आहे आणि फक्त एक साईडला हातशिलाई आणि एक साईडला जर मशीनची टीप असेल तर 60 रुपये शिलाई आहे पिको फॉलसाठी. तर काही ठिकाणी 70 आहे, काही ठिकाणी 80 आहे, पण ज्या त्या एरियानुसार ठरतं. तर आमच्या एरियानुसार इथं 60 रुपये शिलाई आहे. आणि चालू आहे आता दिवाळी पण जवळ आलेली आहे, त्यामुळं घरातली कामं पण आवरायची आहेत. तर त्यासाठी हे शिलाईचं जे काम आहे ते पटपट मी आवरून घेत आहे, म्हणजे आपल्याला नंतर दिवाळीचा फराळ वगैरे करायला वेळ मिळतो. आणि ऐन दिवाळीत जर आपण केलं तर आपल्याला म्हणजे सणादिवशी तेच करत बसावं लागतं, आणि जर फराळ जर तयार असेल तर मग सणांना पण आपल्याला वेळ पण देता येतो, म्हणून अगोदरच फराळ करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर म्हणजे तुम्हाला फक्त मशीन चालवता येत असेल, बाकी काही येत नसेल, ब्लाऊज वगैरे स्टिचिंग करता येत नसेल, तर तुम्ही साड्या नक्की पिको फॉल करू शकता. आणि अशा पण मशीन आहेत, एकाच मशीनमध्ये तुम्ही आपली नॉर्मल टीप आणि पिकोची टीपसुद्धा करता येते. तर अशीच मशीन निवडा, म्हणजे तुम्हाला साड्या पिको फॉल करायच्या असतील त्यावेळेस साड्या पिको फॉल करू शकता. आणि जर आपल्या घरातलेसुद्धा भरपूर सारे कपडे असतात, फिटिंग करायचं आहे किंवा फाटलेलं तुटलेलं, तर हे सुद्धा कपडे तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. तर त्यासाठी मशीनचा खूप उपयोग होतो. जर तुम्ही साड्या तुम्हाला फक्त मशीन चालवता येते आणि आता तुमच्याकडे वेळ पण आहे, मुलं मोठी झालेली आहेत, तर मग वेळ जात नाही, दिवसभर घरी बसून काय करायचं, तर त्यासाठी मग साड्या पिको फॉल तुम्ही करू शकता आणि घरबसल्या दिवसाला 2 जरी साड्या तुमच्या झाल्या तरी 120 रुपये येतात. त्यातील फॉलचे सोडून बाकीचे तुम्हाला इन्कम राहतो. आणि असं काही नाही की दिवसाला फक्त 2च साड्या होतात. तुम्ही ठरवलं तर दिवसाला 10 साड्यासुद्धा करू शकता. एवढं पिको फॉलचं म्हणजे स्पीड पण आपलं तसं पाहिजे. दिवसाला 10 साड्यासुद्धा करू शकता आरामात. तुम्ही महिन्याचा जो खर्च आहे आपला घरातला तर तो फक्त साड्या पिको फॉल करून तुम्ही काढू शकता आणि आपल्या कुटुंबालासुद्धा आर्थिक हातभार लावू शकता आणि तुमचाही वेळेचा चांगला सदुपयोग होऊन जातो. तर साड्या ज्या आहेत ना, मी खालून टिप मारून घेते. एक साईडनं पिको असतात बघा, त्या करून घेते. काही साड्यांना 2 साईडला पिको असतो, काही साड्यांना एक साईडला. तर ते सगळं करून घेते आणि नंतर मग सगळ्या ज्या साड्या आहेत ते एकाच वेळी खाली बसून हातशिलाई करून घेते. तर मी काय करते, खाली पाट घेते आणि पाटावरती ही साडी पसरून ठेवते. म्हणजे काय होतं, फॉलला पण चून येत नाही आणि साडीलासुद्धा घोळ येत नाही. तर अशा पद्धतीने आणि फॉल पण पटपट लावून होतो. त्यासाठी मग मी हीच ट्रिक वापरते. पाट घेते आणि खाली बसून निवांत साड्या ज्या आहेत त्या हातशिलाई करून घेते आणि याच्यामुळे स्पीडसुद्धा फास्ट असतं बघा. अशा पद्धतीने तुम्ही कराल तर मी तर हीच पद्धत वापरते आणि यामुळे साड्या खूप लवकर हातशिलाई करून जातात. तर मी काय करते, एक 2 ते 3 आपलं वीत बघा, हाताची एक वीत असते ना, तर 2-3 वीत झाल्यानंतर मी गाठ मारून घेते. यामुळे काय होतं, जरी फॉल समजा कुठे उसवला तर तो तेवढ्या पुरताच उसवेल, पूर्ण असा उसवत जाणार नाही. तर त्यामुळं मग आपल्याला नंतर कसं होतं बघा, जर आपण मध्ये मध्ये गाठ नाही दिल्या तर एकदा फॉल उसवायला सुरुवात झाली का तर तो पूर्ण उसवत जातो. तर मध्ये मध्ये गाठ दिल्या तर हा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊन जातो. त्याच्यामुळे मी 2-3 वीत झाल्या की गाठी मारते, म्हणजे मग फॉल आपल्याला उसवायची चिंता नसते. तर इथं माझं मग साड्यांना हातशिलाई करायचं चालू होतं. तर काल ना भरपूर काम झालं माझं स्टिचिंगचं, पण आज ना घरातलं दुसरं काम असल्यामुळं मी एवढंच काम करणार आहे. आणि माझा वेळ कसा जातो, दिवस कसा निघून जातो ते सुद्धा कळत नाही या कामामध्ये. आणि मला तर हे काम आवडतंच. बघा, कुठलंही काम करताना आपल्याला आवड असावी, म्हणजे सवड ही मिळून जाते. तर म्हणून मग मला हे काम आवडतंच, त्यामुळे मी हे काम आवडीनं करते. तर फायनली हा फॉल लावून झालेला आहे. लास्टची गाठ मी इथं मारत आहे. 2-3 गाठी मारायच्या लास्टच्या, म्हणजे व्यवस्थित फॉल पॅक बसतो.
आणि आता सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे घालून घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ तुम्ही पाहत आहात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर सगळ्या साड्या ज्या आहेत त्या इथं मी घडी घालून ठेवते. तर सगळ्या साड्यांना फॉल वगैरे सगळं लावून झालेलं आहे. मस्त अशा साड्या पण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, एकसुद्धा साडी एकसारखी नाही, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. तर त्या सगळ्या साड्या आता मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आणि तर मैत्रिणींनो, तुम्ही म्हणजे घरी बसून कोणकोणती कामे करू शकता, म्हणजे आपल्या पैशाशी म्हणजे पैसे मिळवण्यासाठीची, तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे याचा अनेक महिलांना उपयोग होऊन जातो, गरजू महिलांना ज्यांना खरंच पैशांची गरज आहे. तर इथं सगळ्या साड्या मी घडी घालून ठेवलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.